हाय हॅलो नमस्ते. तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना सर्वांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर सगळ्यांना हॅपी होळी. तर आज आहे होळी. तर काही ठिकाणी होळी तर होळी म्हणजे कलर खेळला जातो, पण आपल्या इथं म्हणजे होळी पेटवली जाते, तर ती वाली होळी. तर ऑफकोर्स होळी म्हणजे पुरणपोळीचा तर नैवेद्य झालाच पाहिजे. आणि घरातली माझ्या तर आम्ही इनमिन तीनच तोंड राहतो इथं, तरी पण त्यातले तिघांची तीन कडं तोंड असतात. तर आता साहेब गेलेत हॉटेल पार्टीला, का तर उद्या धुलीवंदन सोमवार आहे म्हणून आजच त्यांनी नाळ्यांची पार्टी केली. माझा डोक्यात प्लॅन चालला की आज पोळ्यांची पार्टी करायची आणि शंभू तर म्हणतोय की पुरणपोळी नको बाबा, पण मी म्हटलं ठीक आहे, आता एवढा मोठा सण आहे आणि होळीला कसं पुर पोळी पुरणपोळीचाच नैवेद्य लागतो असं मला वाटतं. तर म्हणून मग मी आज फायनली पुरणपोळी करणार आहे. आणि म्हणजे मी आहे ना एक टाईम लावून पुरणपोळी करणार आहे. तर आत्ता बघा घड्याळात वाजले सव्वा पाच, तर तुम्ही इथं बघू शकता करेक्ट सव्वा पाच वाजायला एकच मिनटं कमी आहे, तेवढंच माझं बोलून होईल. तर सव्वा पाच वाजलेत, बघूयात आता की माझा पुरणपोळीचा स्वयंपाक किती पटकन होतोय. आणि मी काही जास्त करणार पण नाहीये, मी ही पावशेरच डाळ आणली. विषय असा आहे की उद्या आहे सोमवार, सो माझा उपवास असतो आणि परत दुसऱ्या दिवशी कोणीच पोळी खात नाही, म्हणजे हे इवन ह्यांना एक टाइमला पण खायला आवडत नाही. तर मग मी आजच्याच पुरती पोळी करणार आहे. तीन माणसांच्या अशा किती पोळ्या लागतात ना, पाच सहा सहा पोळ्या झाल्या तरी होतं आणि नैवेद्य. तर असं थोडंसंच करणार आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. तर आता बघूयात की माझं कितपत किती टाईममध्ये होतंय आणि तिथून पुढं नंतर होळीची पण तयारी करायची असं. तर आज टायमर लावून पुरणपोळी करायची आहे <laughs> ॲज अ कॉम्पिटिशन. मीच माझ्या कॉम्पिटिशनमध्ये आहे की नाही, एकटीचीच कॉम्पिटिशन आज लावूयात. चला तर बघा आता ड करेक्ट वाजलेत सव्वा पाच, आता मी स्टार्ट करते.
तर बघा सगळ्यात आधी तर मी पाणी गरम करायला ठेवते आहे, ते ह्याच्यासाठी की डाळीला आपल्याला पाणी घालायला लागणार. आणि दूध पिशवी आणलेली, म्हटलं गॅस रिकामाच आहे तर एका ठिकाणी दूध तापायला ठेवलं आणि एका ठिकाणी गरम पाणी करायला ठेवलं, जे की डाळीला यूज होईल. तर इथं बघा दूध वगैरे आणि <laughs> मी थोडंसं पाणी हिसवून टाकते म्हणजे पिशवी, कारण बरंचसं दूध व्हायला जातं. त्याच्यानंतर घेतली डाळ निवडायला. डाळीत तर एवढं काही नव्हतं आणि पावशेरच डाळ होती. आणि तुम्हाला असं वाटेल की एवढ्या पटकन हिचा स्वयंपाकच काय झाला, कारण आम्ही म घरात मोजकीच माणसं आहेत, एक दोन मा दोन तीनच माणसं धरा आणि तेवढ्यांच्यात काय एवढा वेळ नाही लागत. तर बघा डाळ मी व्यवस्थित चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेतली दोन तीन वेळा आणि मग त्याच्यानंतर डाळी डाळ आणि कुकरमध्येच लावते. कोणी कोणी पातेल्यात लावतं माहीत नाही कसं, पण मला तर असं वाटतं की पातेल्यात ह्या सगळ्या गोष्टी व्हायला खूप सारा टाईम जातो, म्हणून मग मी डाळ आणि भात एकत्र कुकरमध्ये कसं पटकन होऊन जातं एकाच ठिकाणी एका कुकरमध्ये. तर गरम पाणी ओतून थोडीशी हळद टाकली आणि थोडंसं तेल टाकले डाळीत, जे की कदाचित तुम्ही पण टाकतच असाल, म्हणजे सगळेच टाकतात मला तरी वाटतं तसं. तर इकडे मी तांदूळ पण स्वच्छ असं धुवून घेतला दोन तीन वेळा.
आणि कुकर म्हणजे खरंच जर बा हे होतं ना की कुकरमध्ये फटाफट तीन चार शिट्ट्या झाल्या की डाळ शिजून निघते. जसं पातेलं सारखं चेक करा आणि खूप सारा टाईम पण जातो आणि ते उगाचच झुलू झुलू ते स्वयंपाक करायला मला नको वाटतं. असं वाटतं की फटाफट स्वयंपाक करायचा आणि एकदाच आवरून बसायचं निवांत, तसं बरं वाटतं. म्हणून मग बघा फायनली माझा कुकर चढला आणि इकडं दूध पण तापतंय. तर तोपर्यंत मी घेतला इथं कांदा चिरायला. कांदा ह्याच्यासाठी की आमटीला तर लागणारच आहे वाटणात, पण सध्या तरी मी कांदा चिरते तो म्हणजे भज्यांसाठी, की भज्यांना कसं भरपूर कांदा असला की भजी छान होतात. उभ्या कांद्याची कुरुम कुरुमवालीच भजी मला आवडतात करायला. बाकी गोल भजी वगैरे माझ्या हातची नाही चांगली होत, मग मी मम्मीकडूनच करून घेत असते गोल भजी. पण ही कडक जी भजी असतात उभ्या कांद्याची तर तीच मी फक्त करते. आणि शंभूचं मध्ये मध्ये लुडबुड चाललेलं इकडून तिकडून, आणि तो तर खूप हॅपी होता. म्हणजे तो हॅपी ह्याच्यासाठी होता की होळी आहे आणि होळी म्हणजे त्याला वाटत होतं की आपण कलरच खेळायचा त्याच दिवशी, असं त्याच्या डोक्यात होतं, म्हणून तो खूप हॅपी होता. तर बघा इथं मी बेसनचं पीठ घेतलं आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं त्यात, ते ह्याच्यासाठी की थोडेसे कुरकुरीत व्हायला, आणि थोडासा ओवा टाकला हातावरती चोळून. आणि फायनली माझ्या भाज्यांचं पीठ रेडी आहे. आणि शंभूचे पप्पा तरी काय अजून आले नव्हते जेवण वगैरे करून हॉटेलमधून. आणि झालं असं की आता मी सव्वा पाचला स्वयंपाकाला लागले आणि ते ह्या टाईमला हॉटेलला जेवायला गेले, त्याच्यामुळे मला तरी अंदाज होताच की ते काय आता रात्री म्हणजे अगदी खाल्ला तर लाईटच खाणार, खूप जास्त जेवण नाहीत करणार. त्याच्यामुळे मग मी आपलं सगळंच म्हणजे मोजक्याच ह्याचं करत होते, खूप जास्त करून ठेवून पण उपयोग नाहीच आहे ना, म्हणून. स्वयंपाक खरं तर खूप पटकन झाला होता, झाला असता, पण झालं असं की कुकरच लवकर होत नव्हता, म्हणजे इवन हवा लवकर पकडत नव्हती. म्हणून मग मी बाकीची सगळी तयारी करून घेतली, म्हणजे गूळ वगैरे टेचायला. तर मी पावशेरच डाळ होती त्याच्यामुळे पावशेरच गूळ घेतला त्याला. म्हटलं उगाच जास्त पण म्हणजे तशी तर मला गोडच आवडतात पोळ्या, कोणी कोणी कमी टाकतं ना डाळ, तुम्ही कसं माप घेता माहीत नाही आता, पण मी तरी जेवढी डाळ तेवढंच गुळाचं पण माप घेते. तर माझ्याकडं आधीच होता तो.
शंभू बसला इथं माझ्यावरती वॉच ठेवून. तर बघा आता वाजले जवळपास साडेपाच. तर माझं कुकर लावून झालाय, गूळ चिरून झालाय, भज्यांचं पीठ कालवून झालंय आणि आता इकडं तेल ठेवलंय गरम करायला, जे की त्याच्यात पापड वगैरे करून घेते आणि निवदासाठीचे भजी पण काढून घेते. नंतर जेवतानाचे ते गरम गरम वेगळे काढता येतील. आता फक्त मला करायचंय आमटीचं वाटण आणि पीठ मळून घेते तोपर्यंत. पण झालं असं की मोबाईलला थोडीशी चार्ज करून घेते, कारण स्विच ऑफ व्हायला आलंय, मोबाईल चार्जिंगला लावते आणि मग बाकीचं झालं की लगेच तुम्हाला दाखवते. चला तर बघा झालं. खरं तर कुकरच गार होईना झालाय कुकरचं. मी किती चार शिट्ट्या केल्या डाळीच्या, तुम्ही किती करता माहीत नाही, पण मी जरा जास्तच करते, म्हणजे मऊ शिजली का कसं परतायला पण मी इझी जाता. तर इथं बघा वाटण वगैरे वाटून झालंय. वाटणात आपलं नेहमीचंच खोबरं लसूण आणि लसूण सोललेलंच होतं माझ्याकडं, खोबरं लसूण आणि कांदा ते टाकलं, थोडीशी डाळ टाकली, भाजकी डाळ. आणि इथं हे लय मोठं असं तळून पण झालंय माझ्याकडे बघा, पापड बॉबी बिबी असं वर असं काही. आणि भजी निवदापुरतेच काढलेत, पण एका देवाला आधी निवद दाखवलंय, मी ते तुम्हाला दाखवते. काय इकडं बघा, इकडं बघा, किचनच्या खाली बसून देवबाप्पाचं चाललंय भजी पापड बॉबी खायचं. होय देवबाप्पा, होळीच्या आधीच तुम्हीच निवद खाताय होय?
का बरं? तर त्याचं चालू झालेलं, मम्मा मला दे ना, मला दे ना बॉबी खायला. मग म्हटलं ठीक आहे चला, लहान मुलांचं माफ असतंय, एवढं काय नाही निवदाचं आहे की नाही. लहान मुलांनी खाल्लं म्हणजे देवाला निवद गेला असं समजता येते. तर आता कुकर हे झाला की पटकन आमटी घालते आणि पुरण परतायला घेते. पीठ वगैरे सगळं मळून झालं माझं. काय सगळं थोडं थोडं करते त्याच्यामुळे पटपट होते. काय शंभू
मी फक्त भजी खाऊ का?
का पापड नकोय का? तूच तर म्हणला मला पापड खायचंय.
पापड आणि हे पापड खातो आणि हे दोन भजी.
बरं ठीक आहे, हा चालतंय, खावा खावा. खाऊन झालं की मग खेळायला जा. ओके खावा. तर हे घाबरट, घरात कोणी नसेल तर मी स्वयंपाक करते त्यावेळेला हा किचनच्या खाली बसलेला असतो, एवढा घाबरट आहे हा मुलगा. तर चला आता बाकीचं करते. गरम पण खूप व्हायला लागले. तरी एंट्री झाली फायनली. झाल्या का नळ्या खाऊन?
मग नळ्या खाऊन आता तुझ्या आजच्या पोळ्या खायच्या.
आता खाणार ना? नाही खाल्ला तर बसून खातोय.
मम्मा, मला आहे ना पिचकारी आणि तीन ना कलर घ्यायचे.
हा चल चल घेऊन ये आपण तुझा आवर.
पिचकारी आणि तीन कलर, दुपारपर्यंत दोन कलर म्हणून होता, आता तीन झाले. हो गुळ खाऊ नका, मी पोळ्यांपुरता चिरलाय तो अख्खा आहे ना, तो फुडून खावा खायचा असेल तर. हा चला आता
मला पण पाहिजे.
कसलं ते ऊन आणि त्या गरमीत किती घामाघूम झालंय.
अगदी घामाघूम झाले. तर बघा इकडं आमटीला फोडणी दिली आणि माझं पुरण परतायचं चाललंय. म्हणजे पुरण परतत परतत वाटते झालं असं की डाळ म्हणजे कदाचित चांगली नव्हती, म्हणजे काही बरं थांबा ना मी बोलते ना.
अरे किती तो घाम आलाय, पुसतो आधी.
तर एक अर्धी डाळ शिजली, एक अर्धी डाळ कच्ची राहिली. तर मग मी ना ह्याच्यातच पुरण परततीये पण गुळ टाकून आणि प्लस वाटतेय पण, दोन्ही पण कामं सोबत होतात.
हम्म आणि थोडासा घाम पण टाकते त्यात.
छी घाणेरडे.
मग ते पुस ना.
अहो हो थांबा जरा, टाइम नाही माझ्याकडं. झालं एवढं झालं की मग निवांतच आहे.
हम्म ठीक आहे.
तर बघा फायनली स्वयंपाक झाला आणि घड्याळात वाजलेत सव्वा सहाला पण पाच मिनिटं कमी आहेत. म्हणजे आणि खरं तर सव्वा सहाला पाच मिनिटं कमी आहेत, मी सव्वा पाचला डॉट लागलेले, याचा अर्थ पंचावन्न सेकंद झालेत. आणि मध्ये आधी थोडाफार म्हणजे एक पाच मिनिटं धरा की मी टाइमपास पण केलं. हे आले नंतर शंभूसोबत गप्पा वगैरे, मोबाईल चार्जिंगला लाव काढ, त्याच्यात पण बराचसा वेळ गेला. तर पुरणपोळ्या झाल्या रेडी आणि दोन नैवेद्य केले छोटे छोटे, जे की फक्त होळीसाठी घरातल्या देवांना तर मी डायरेक्टली आपण ताट घेतो ना अख्ख्या मोठ्या पुरणपोळीचं, तर तसंच दाखवणार आहे आणि ते मग नंतर जेवायला घेणार तसं. तर इकडं आमटी पण रेडी आहे. भजी एवढंच की भजी मी थोडीशीच काढलेत निवदापुरते एक सात आठ, आणि शंभूने थोडीफार खाल्ली जातली, तर निवदापुरतेच भजी काढलेत. आणि म्हटलं की गरम गरम भजी कशी जेवताना काढता येईल, तर पीठ पण खालवलेलं आहे, दूध गरम झालंय, भात झालाय, बाकीचा सगळा स्वयंपाक रेडी आहे. तर पुरणपोळीचा माझा फायनली स्वयंपाक झालेला आहे पंचावन्न मिनिटात, एक तासाला पाच मिनिटं कमी, तसं तर पन्नासच मिनिटात धरा.
Because मी पाच मिनटं जरा टाइमपास केला इकडं तिकडं, बाहेर जा कढीपत्ता आण कुठं काय, असं बराचसा टाइम गेला. तर आता खूप सारा पसारा पडला किचनवरती, हा एवढा भांड्याचा पाळा. तर आता आवरते. आणि हे आणि शंभू गेलेत गौऱ्या आणि शंभूला हे आणायला, काय पिचकारी वगैरे आणायची, कलर आणायचे म्हणून हे गेलेत. तर आता हे येईपर्यंत तोपर्यंत मी बाकीचं आवरते आणि मग आता होळी पेटवायची तयारी करते. चला
तुला पाणी भरून देतो इथं या.
तर झालं बघा सगळं भांडी बिंडी सगळं आवरलंय. तर केसांचा गुंता काढत बसलेलं. तर बघा शंभूनी आणि शंभूच्या पप्पांनी काय काय आणलंय, हा
पाणी भरून देतो.
का मला माहिती.
दाखवा. एवढी मोठी पिचकारी, पिचकारी कलर.
काय माहिती?
तर शंभूला हॅपी आहे, तो आताच खेळायला लागलाय, पण म्हणलं आता नको खेळायला, उद्या खेळ, उद्या धुलीवंदन आहे तर आहे की नाही सकाळचा आंघोळीच्या आधी. बघू दाखवा कसली पिचकारी.
घ्या. पाणी भरून का?
शंभूला खुश झालाय पिचकारी आणली तर.
आण पाणी भरून आण. पिवळी साडी घालून सुंदर दिसायची काय गरज आहे का?
असं तुमच्या आवडीची साडी आहे म्हणून घालते.
लगेच फुगलं पण म्हणलं सुंदर दिसतंय, लगेच फुगतंय.
रियालिटी पहिल्यांदा तोंडातून येते आहे का नाही, जे खरं असतं ते पहिल्यांदा येते.
पहिल्यांदा काय नाही काय नाही, मी असंच बोललो लगेच तुमच्या यांच्यासाठी तुमच्यासाठी लगेच शायनिंग मारायची.
ह्याला कसलं माणूस आहे राव, फुल इन्सर्ट करतोय.
चला आवर, लगेच सुंदर दिसलं म्हणलं की लगेच लगेच लागले स्माइल करायला आणि तिथं शहाणपणा करायला.
जावा तिकडे बाहेर, होळीची तयारी करा.
उठ लवकर. अच्छा गावात टिक्का बघू बघू इकडं. अच्छा टिक्का लावल्यावर तर कसलं दिसतंय.
मी तर म्हणलो त्याला गेला.
जोरात आवाज नाही येते, जोरात. बॉबी काय होतंय? बॉबीला बोंबलाय चालू.
पोळी आवडते तुला? अरे बघ झोपते
पुरणपोळी.
बघ, कसली ऍक्टिंग, कसली ऍक्टिंग, किती ऍक्टिंग.
ए काय काय खाणार आहे सांग, मी तुला इथं वाढते. चल
ए पुरणपोळी आवडते ना तुला? पोळी आवडती ना? इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं पोळी आवडते ना?
शंभू मामा फटफट.
मग काय आवडतं? नळी.
थोडीशी आमटी आणि थोडीशी पोळी खायची, असं नाही बाबू करायचं प्लीज.
हा,
एवढं आपल्या मम्मानी प्रेमाने बनवलंय एवढं.
फक्त ते भजी.
बघ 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 तिच्याकडे बघ, किती प्रेमाने तिने बनवलंय.
तुम्ही दोघं
हसतोय, स्माइल करतोय.
एवढं मी रवा बुनलीत बुन पुरणपोळी बनवली आणि हे जेवायला बसायच्या वेळेस ह्यांचं चालू झालंय मला पोळी नाही खायची, मला नुसतं आमटी भात खायचंय.
मी खातो का पोळी?
आणि शंभू म्हणते मला पोळी नको, मला नुसतं भजी पापड दे. आणि मग मी पोळ्या केल्या कुणासाठी, माझ्या एकटीसाठी का? होय होय
हा हो
पप्पा, मम्मा भजी दे.
भजी देते मी, पण तू हे पण खायचेस.
भजी दे त्याला. हा चल याला दे.
देवा पुढचं ताट घ्या, देवाच्या पुढचं ताट घ्या.
हा, भजी दे.
आला देवा पुढचं ताट. देवाला हा देव खातोय ना पोळी. अच्छा गावात लय जड झालंय ते.
हे तू घे.
हे मीच घेणार.
मी हा, कारण मी भात खाणार आहे फक्त, मला नकोय.
काय वाटतं का जीवाला? म्हणजे ह्या घरात फक्त पोळी मी बनवते म्हणजे माझ्यासाठी, पण मला हे गोष्ट कळत नाही, मला नॉनव्हेज आवडत नाही, मी तुमच्यासाठी नॉनव्हेज बनवते पण खाते पण ना. मग तुम्ही पण माझ्यासाठी पोळी खायची. नॉनव्हेज तर आपण आठवड्यातून चार वेळा बनवतो, पोळी तर चार महिन्यात नाही एकदा बनवतो.
चार वेळा कुठं? सोमवारी बनवत नाही तू, गुरुवारी नाही, रविवारी नाही, आणि रविवारी हा मग श रविवारी शिल्लक राहतो म्हणून शनिवारी नाही.
मधले मधले दिवस होतच ना नॉनव्हेज. मग मी तुमच्यासोबत खाते ना, मी नाटक करते का मला नाही नाही खायचं ते? मी खाते आपलं कसं का होईना तोंड वाकड करत, तसं तुम्ही पण खायचं तोंड वाकड करत, असं नाही करायचं यार.
मग तोंड वाकडं कशाला करायचं तू? तू सरळ ठेवत जा ना तोंड.
मग मी पण पोळी माझ्यासाठी मी बनवते ना चार महिन्यातून.
आत आता बघू बरं, सरळ कर बरं तोंड. अरे सरळ सरळ.
असं केलं ना मग इंटरेस्ट राहत नाही राव. एवढं आतगुण नितगुण माणसाने करायचं आणि ह्याने वाकड तोंड त्याच वाकड तोंड काय
भजी दे ना.
बर बाबा ठीक आहे, मी भजी खातो तुझ्या हातची.
नको. पोळी पण खायची अर्धी तरी.
ए अरे पोळी नाही बाबा, नको, मी पोळी खाणार तुझ्या तु, तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठी मी उद्या सकाळी पोळी खाणार.
नाही ना खाली तुमच्या वाटीची ठेवणार तशीच, खावा नाही तर टाकून द्या. उद्या माझं सोमवार आहे, मी तर काय खाऊ शकत नाही आणि मी नालायक घाबरत खात बी नाही.
हो चालतं, खातो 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 खातो.
सगळं खाऊन घेते ना, अशी फटके देईन ना.
हा, चल.
कसं झालंय त्याला विचारा.
कसं झालं रे? ओके हॅलो.
ते त्याला आली झोप शंभूला आले, त्याच्यामुळे आता कसं का असलं तरी ते असंच करतोय. धरा मित्रमंडळी दारात येऊन थांबले वाटतं.
हम्म आवरा. हम्म मित्रमंडळी दारात आलेली, तर आवरून मला पटकन जावं लागेल.